Hello friends, welcome back to my channel. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आहात ना? तर माझा हा पिंपल जो आलेला आहे तो जरा मोठाच दिसायला लागला आहे आणि गोल्डन इकडे आहे. आणि आता बाहेर मस्त ऊन होतं. काल जर बघितलं असाल तर काल अजिबातच ऊन नव्हतं, पूर्ण अशी मळबटच होती. त्याच्यामुळे मासे वगैरे काय, थांब गोल्डन मला ढकलतोच कशा, मासे जे होते ना ते मला सुकत ठेवायचे होते उन्हामध्ये, तर ते ऊनच नव्हतं त्याच्यामुळे ठेवले नव्हते. तर आता इथे मी ठेवलेले आहेत. हा बघा, तू सगळे अख्खे खाशील ना गोल्डन. थांब थांब ना, तू जा ना, तू कशाला येतोस इथे? इकडे हे ठेवलं आहे, दोडी ठेवली आहे, म्हणजे सुकट बोलतात ते. आणि इकडे हा गोलमा आहे, म्हणजे सगळी सुकी मच्छी. आणि सुकी मच्छीची मालकीन बघा इकडे बसली आहे राखत. आणि गोल्डनचं काय चालू असतं, तो पण असतो अधेमध्ये पाटणं फिरत. आणि इकडे सगळं मला आवरायचं आहे सामान वगैरे. गोल्डनचं मगाशी खूप चाललेलं होतं, कारण की गोल्डनचं पार्सल आलेलं होतं, त्याला बाऊल मागितलेला होता, मोठा बाऊल मागितला जेवणासाठी, कारण की तो ना छोटे बाऊल आधी मागवलेले होते मला, पण त्याची साईज नाही त्यावेळी कळली होती. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, की ते भात म्हणजे तो खायचा ना त्यावेळी तो भात म्हणजे साईडला असा पडायचा वगैरे, कारण की तो बाऊल त्याला पुरत नव्हता, नीट खायला पण जमाय जमायचं नाही, त्याच्यामुळे अर्धा त्याचा भात बाहेर साईडला पडलेला असायचा. मग म्हणून मग त्याच्यासाठी मोठा बाऊल मागितला, तर तो आलाय आता, त्याला वाढलं पण मगाशी जेवायला त्याच्यात. तर तर ते बघण्याच्या नादात हे सगळ्या मस्ती सुरू होती, त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे. ज्यावेळी मला एडिटिंग करायला जे जमेल त्यावेळी नक्कीच अपलोड करेन व्हिडिओ. तर त्याच्यामुळे काय झालं की हे सगळं इथलं विस्कळून म्हणजे सगळं हे करून टाकलं नाही, पूर्ण बेडशीट जी होती ती नाचून उड्या मारूनच विस्कून टाकलं नाही सगळी. आणि त्याच्यामुळे हे सगळं आता मला परत व्यवस्थित ठेवायचं आहे. अजून माझी कामं आहेत बरीच. आणि आज गोल्डन काय काय फिरतोय वगैरे काय चालू आहे. तर आज काय अहो नाही आहे जेवायला, कोणीच नाही आहे, म्हणजे कोणी म्हणजे काय आम्ही आहोत म्हणा, पण गो म्हणजे अहो नाही आहे, गोल्डन आणि मी स्वीटी आम्ही दोघंच जण आहोत, त्याच्यामुळे जेवणाचंच मला काहीच नाही आहे. जे आहे म्हणजे भाकरी मी एक्स्ट्राच बनवून ठेवली होती आणि भाजी सकाळची लाल पालेभाजी होती त्याच्यामुळे तीच आहे, त्याच्यामुळे काय मला जास्त काही बघावं लागणार नाही आहे जेवणाचं, म्हणून म्हटलं जाऊ दे, माझी जी कामं आहेत तीच म्हटलं आरामात म्हटलं एक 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 करून टाकते. आणि गोल्डन माझ्या पाठीवर फिरतोय सारखा नुसता. तर चला इथलं सगळं आवरून घेते. हे बघा, मी लक्ष नाही दिलं आणि इथे काय झालं आहे ते बघा, इथे मुंग्या बघा किती लागलेल्या आहेत, त्या सगळ्या मुंग्याच मुंग्या सगळ्या तिथपर्यंत लागलेल्या आहेत. तर आधी सकाळी जो मी ठेवला होता ना गोलमा, तर तो झाला होता गरम, व्यवस्थित झाला. ती जी दोडी वगैरे होती ना ती पण गरम झाली होती, म्हणून मी ती ठेवून दिली. आणि हा त्याच्या आधी आणलेला होता, थोडासाच होता, तर म्हटलं हा पण जरा उन्हामध्ये ठेवून देऊया. तर दुपारचं काही ऊन नंतर नव्हतं, आता बघ मळबट वगैरे आलेली आहे, थोडंसंच ऊन आहे, एका साईडलेच ऊन तिकडे दिसेल तुम्हाला समोर, नाही तर इकडे सगळी मळबटच वाटते. तर म्हणून म्हटलं की जरा जास्त वेळ ठेवला तर काही हरकत नाही आहे. आणि इकडे लक्ष नाही दिलं की हे असं असतं. आता हे सगळे मुंगळे मुंगळे हे लागतातच, डोंगळे पण येतात, पण आज सकाळी काय आले नव्हते. मला वाटलं काय सगळी मुंग्या डोंगळे कुठे गायब झालेले आहेत. आणि आता इथे बघते तर हे असं झालं आहे. स्वीटी, तू का नाही लक्ष ठेवलास? स्वीटी झोपली दुपारची, गोल्डन झोपला, स्वीटी झोपली आणि इकडे ह्या मुंग्या अशा झाल्यात तयार इकडे खायला यायला. तर मी आता हा ड्रेस घातला आणि तयार झाले आणि गोल्डनला असं वाटतंय की मी कुठेतरी चालले आहे की काय, कारण की हा ड्रेस त्याने बघितलेला नाही आहे. मला वाटतं मी घरामध्ये वगैरे घातलेला नाही आहे, बाहेर आम्ही कधीतरी फिरायला गेलो तर त्यावेळी घातला होता त्याच वेळी, त्याच्यानंतर नाही घातला आहे वाटतं. त्याच्यामुळे त्याला असं झालं आहे की ही चालली आहे फिरायला, म्हणून तो आपला आपली तयारी करतोय, असं तयार आहे एकदम. हा, तर मी त्याला सांगते की आता मला कुठे जायचं नाही आहे. तर तो आता माझ्याकडे तरी पण माझ्याकडे असा निरखून निरखून बघतोय. आणि आता इथे मी हे कॅलेंडर बघत होते, कधी कधी काय काय आहे ते. डिसेंबर मंथ कधी संपत आला ते पण समजत नाही आहे. दिवस कसे संपतात आणि कसे जातात. आणि आता आमची काय काय पेंडिंग कामं आहेत ना, मी त्याचा विचार करत होते, कारण की इथली आहेतच, इथलं काय नेहमीचं असतं काही ना काहीतरी, पण तिकडची पण आहेत गावाची, म्हणजे गावाकडची कामं आहेत, तर तिकडे पण आहे काय काय. तर आताच मी त्याचा विचार करत होते. अजून म्हणजे आता त्या दिवशी आम्ही भात सगळं लावून आणलं, ते सगळं परत तांदूळ वगैरे ठेवायचे होते ते पण ठेवले. आणि आता जे काही बाकीचं जे भात असतं ना, म्हणजे जे आम्ही काय करतो, आम्हाला जे लागणारे तांदूळ असतात ना ते ठेवून देतो आणि जे एक्स्ट्रा असतात ते मग विकतात. तर आता ते विकायचे आहेत. तर आता ते एक मोठं काम राहिलेलं आहे. आता कधी त्यांचं सुरू होतं आहे विक्री माहिती नाही मला, का आता सुरू झाली आहे वगैरे, पण ते एक काम आहे. त्याच्यानंतर एक मोठं काम आहे ते म्हणजे लाकडांचं. आणि ह्यावर्षी तर खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण की पप्पांना कुठेच जायला भेटत नाही आहे, त्याच्यामुळे कामं बरीच राहत आहेत. तर म्हणून मग त्या गेल्या वेळी आम्ही भाताचं काम करून आलो. त्या दिवशी घर वगैरे पण जरा साफसफाई केली, कारण की बरेच सगळीकडे असं पसारा सगळा आणि बरंच काय काय होतं, त्याच्यामुळे ते साफ करून ठेवलं. कारण की घर ना स्वच्छ असलं की आपल्याला पण बरं वाटतं आणि छान वाटतं, खरं प्रसन्न वाटतं. आणि आई एकटीने तरी बरेच कामं ते एकटीने करतात, म्हणजे त्या दररोज सकाळी सहा वाजता उठणार आणि ती त्यांची कामं चालू असतात. म्हणजे मला सकाळी दररोज उठायला होत नाही एवढं लवकर, म्हणजे कधीतरी मी उठते, कधी कधी उठायला पण होते, असं पण होतं. पण त्या एवढं सकाळी उठून एवढी सगळी कामं करतात ना, खरंच म्हणजे कधी काय आश्चर्य वाटतं मला त्यांचं. तर आता तुम्ही ना गोल्डनचा एक व्लॉग बघाल, आम्ही ते बेडे काढत होतो ह्या रविवारी गेलो त्यावेळी. तर त्यावेळी जे पाठीमागचं अंगण होतं ना, थोडंफार दिसेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये, इतकं सुंदर त्याने ते सारवलेलं आहे ना, खूप छान वाटतं. मी याला सांगत होते की आपण ना काहीतरी आता ना बेत करूया, काहीतरी असं भरूया पाठीमागे मस्त अंगणात तिकडे बसून, कारण की खूप छान वाटतं ते अंगण, मला खूपच आवडतं ते पाठीमागचं. पुढे पेक्षा पण ना पाठीमागे छान वाटतं ते अंगण असं छान सारवलेलं वगैरे आहे. आणि त्यांनी ते एकटीनं सगळं केलं नाही ते. तर बघूया आता कधी वेळ भेटेल त्यावेळी काहीतरी करू. आणि आता ते मोठं काम म्हणजे ना ते लाकडांचं आहे. आता आम्हाला सकाळीच आम्हाला विचार होता की काय करूया आता ते लाकडांचं, म्हणजे आता कसं पप्पांना जायला नाही भेटणार, त्याच्यामुळे ती दोघे जणं कशी जातील माळा, कारण की माळावरनं आणावी लागतात लाकडं, तिकडनं तोडून मग ती घरा घरापर्यंत येतात. तर ती दररोज सकाळी वगैरे गेली ना की ती तोडून वगैरे आणतात. पण आता कसं पप्पा आजीसोबत असल्यामुळे कसं आई एकट्या माळरानावरती जाऊ शकत नाही, कारण की माळरानावर प्राणी वगैरे असतं, त्याच्यामुळे एकटं जाणं रिस्की असतं, त्याच्यामुळे त्या तर नाही जाणार, पण सांगते. त्याच्यामुळे आता प्रश्न पडला की लाकडांचं काय करायचं. तर आधी आमचं ठरलं होतं की आपण एका एखाद्या रविवारी वगैरे जायचं आणि ते काम करून यायचं म्हणून, पण तरी पण तेवढा वेळ एका दिवसात पण काय ते सगळं काम शक्य होणार नाही आहे. आणि आता त्या दिवशीच आम्ही गेलो तर कोणतरी सांगत होतं की काहीतरी एक ट्रॅक्टर मला वाटतं असेल तो, तर चार हजार रुपये लाकडांचे काहीतरी. तर विचार चालू आहे की ते डायरेक्ट ती लाकडं घ्यायची का आपण स्वतःहून आणायची, तर ते चालू होतं. अजून काय आमचं ठरलेलं नाही आहे, पण ते एक मोठं काम आहे. तर बघूया कसं काय ते. हे सुटी सुटी आली आहे, मी बोलते म्हणून सुटी आली आहे, बघ बघायला आली आहे. आणि आता गरमी सुरू झाली आहे की म्हणजे थंडी तर काय इथे ना आम्हाला वाटतच नाही, थंडी नाहीच आहे. गावी पण थंडी नाही आणि इथे पण नाही वाटत आहे. थोडीशी ला रात्री ग गार वाटलं तर वाटलं, नाही तर ती गरमी चालूच असते, आहे ना.
तर इकडे आता हे मासे आणलेले होते. तर आता उशीर झालेला आहे खरं तर, आठ वाजून गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर मासे सगळे हे आणलेले आहेत. तर बांगडे आणलेले आहेत आणि कोळंबी होती. तर कोळंबी पहिल्यांदा आम्ही साफ करायला दोघंही बसलो, साफ केले कोळंबी वगैरे, त्याला मीठ मसाला वगैरे सगळं लावलेलं आहे. तिकडे बांगड्यांना पण लावलेलं आहे. बांगडा जो आहे तो स्वीटीसाठी आणलेला आहे आणि स्वीटीची एवढी घाई नाही आहे, पण गोल्डनची मात्र खूपच घाई आहे. सारखा नुसता फिरतो आहे आणि कधी एकदा खायला मला मिळतं असं झालं आहे. तर इकडे थोडंसं ओट्यावरती वगैरे पसारा तुम्हाला दिसेल, कारण की आता घाई झालेली आहे, पटापटा मला जेवण बनवायचं आहे. आधी नवऱ्याने फोन करून सांगितलं की काय म्हणजे आता जेवण काय करणार आहेस म्हणून, तर मी म्हटलं की काय नाही आहे तेच. आणि चिकनचं ठरलं होतं, तर मी बोलले चिकन आता नको, हल्ली झालं आहे चिकन खाऊन, त्याच्यामुळे म्हटलं नकोच नको. तर मग नवरा बोलला की ठीक आहे सुकी मच्छी वगैरे तर त्याचंच काहीतरी बनव म्हणून सांगितलं. तर ती मी बनवायला आली किचनमध्ये आणि परत फोन केलं की नाही नाही मी आता ही मासे घेऊन आले तर तेच आता बनवूया म्हणून. तर आता खरं तर मार्गशीर्ष चालू आहे, पण आम्ही मार्गशीर्ष काय पाळत नाही, कारण की आमची ही दोघं जणं असतात, स्वीटी गोल्डन यांच्यासाठी तर लागतंच लागतं. गोल्डनला तर दररोजच लागतं काही ना काहीतरी नॉनव्हेज, तो व्हेज वगैरे काही खायला बघत नाही, म्हणजे तो फक्त दही भात एका टायमिंगला खाईल, पण दुसऱ्या टायमिंगला मात्र त्याला काहीतरी असं अंड चिकन वगैरे लागतंच, त्याच्यामुळे तो तर नाही. आणि स्वीटीला पण मध्ये मध्ये असं तिला बांगड्या लागतातच, तर ती हल्ली दोन दिवस मला सांगत होती सारखी, म्हणजे हे करत होती, किचनमध्ये यायची आणि म्याव म्याव करायची. म्हणजे तिला सांगायचं असायचं की मला काहीतरी फिश वगैरे आणा म्हणून, तर तिच्यासाठी आज आणलेले आहे तिकडे. तर आता ते बांगडा फिश जे आहे ते मी आता काय आमच्यासाठी करणार नाही आहे, तर तिच्यासाठी मी तिकडे त्या साईडला शिजव शिजत ठेवलेले आहे. ती अशी पण खाते, अशी शिजवून दिले ना तरी पण ती खाणार, त्याच्यामुळे तिच्यासाठी थोडे शिजत ठेवले आणि बाकीचे मी फ्रीजरमध्ये तसे ठेवले आहेत. आणि आहो इकडे आता कोळंबीचं बनवत आहेत. तो म्हणजे ना चांगलं बनवतो, मला एवढं काय तेवढं येत नाही, त्याच्यामुळे त्या आहोनी म्हणजे स्वतःच ब बनवायला घेतलेलं आहे. तर आता इकडे मला टेस्टसाठी दिलं होतं कसं झालं आहे वगैरे सांग म्हणून. तर आता इथे गरम गा गरमागरम आहे म्हणून मी थोडा वेळ जरा वेट करत होती आणि मस्त झालं होतं कोळंबीचं. आणि आता मला हे सगळं ह्याचं झाल्यानंतर ज्यावेळी किचन खाली होईल की त्याच्यानंतर मग मी इकडे भाकरी बनवणार आहे. आधी कुकर लावलेला होता भाताचा आणि कोळंबीचा इथे आहे ते आता झालेलंच आहे म्हणा, शिजली आहे कोळंबी आणि छान झालं होतं. आम्ही दोघे इकडे काही खात आहोत. आणि हे सगळं झालं की त्याच्यानंतर मग काय मला फक्त भाकरी बनवायची आहे का, आणि दुपारची काय आमटी आहे त्याच्यामुळे काय एवढं काही जास्त करायची गरजच नाही आहे. तर आता इकडे शेवटी लास्टला हे म्हणजे वाटप यामध्ये घातलेलं नव्हता कोळंबीच्या यामध्ये, त्याच्यामुळे मग यामध्ये आता हे खोबरं, ओलं जे खोबरं असतं ना ते घातलेलं आहे. आणि गोल्डनला पण ओलं खोबरं खूप आवडतं, त्याच्यामुळे मग त्याला पण हवं होतं. मी ज्यावेळी खोबरं किसत होते ना त्यावेळी पण मी त्याला दिलेलं होतं, पण आता पण त्याला परत हवं झालं आहे तर त्याला तिने दिलेलं आहे. आणि आता इकडे आपलं कोळंबीचं हे रेडी झालेलं आहे. आता मी पटकन भाकरी बनवली की आमचं जेवण जे आहे ते रेडी होणार आहे. उशीर झाला आहे, नऊ वाजून गेलेले आहे, त्याच्यामुळे सगळी घाई झाली होती, त्याच्यामुळे जास्त काही मी तुम्हाला सांगत नाही आहे किंवा बोलत राहिले नव्हते. पटापट आपली कामं करणं इम्पॉर्टंट होतं.
जेवण सगळं झाल्यावर आम्ही लगेचच जेवायला पण घेतलं, कारण की खूप उशीर झालेला होता. आणि आजचा जो व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आजच्या व्लॉगला लाईक करा. या चॅनलवरती एक दिवस व्लॉग येईल आणि एक दिवस वेगळा असं व्हिडिओ येईल, तर नक्कीच दो दोन्ही प्रकारचे जे व्हिडिओ असतात ते नक्कीच पाहत जा.
ब्रेक हा की नाही आहे आकडून दाखवते आणि काय.
आणि चला, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया पुढच्या एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत मस्त राहा आणि मजेत राहा. Bye bye.